पीओपी गणेश मूर्ती विसर्जनावर मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आला आहे. आता पर्यावरण आणि परंपरेचा संगम साधण्याचा नवा मार्ग उघडला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशातील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी गणेश मूर्ती तयार करणे आणि विक्री करण्यावर असलेली बंदी उठवली आहे. मात्र या मूर्तींचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम तलावांमध्येच करण्याची अट कायम राहणार आहे. न्यायालयाने राज्य सरकारला 3 आठवड्यांच्या आत एक समिती नेमून पीओपी मूर्तींच्या विसर्जनासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातील त्याविषयी सविस्तर आणि सखोल माहिती न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की कोणत्याही परिस्थितीत नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये पीओपी मूर्तींचे विसर्जन करण्यास परवानगी दिली जाणार नाही. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सीपीसीबी तज्ज्ञ समितीने शिफारस केली आहे की पीओपी मूर्ती तयार करता येतील, पण विसर्जन फक्त कृत्रिम जलसाठ्यांमध्येच करता येईल. न्यायालयाने म्हटले आहे की राज्य सरकारला पीओपी मूर्ती विसर्जनासाठी विवेकबुद्धीने निर्णय घ्यावा लागेल. सुनावणी दरम्यान मोठ्या म्हणजेच 20 फुटांपेक्षा उंच मूर्तींच्या विसर्जनाबाबत चर्चा झाली असून काही मंडळांना त्या मूर्ती कायमस्वरूपी वापरण्याची परवानगी देण्याचा विचार सुरू आहे. न्यायालयाने सांगितले की नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये विसर्जन न करता कृत्रिम जलसाठे तयार करून तिथे विसर्जन करावे. विसर्जनानंतर कृत्रिम तलावांमध्ये जमा झालेले साहित्य पर्यावरणपूरक पद्धतीने काढून टाकण्याची आणि पुनर्वापरासाठी साठवण्याची जबाबदारी राज्य सरकारवर राहील. घरगुती लहान पीओपी गणेश मूर्ती तयार करण्यास आणि गणेशोत्सव मंडळांमध्ये त्यांचा वापर करण्यास आता कोणताही अडथळा नाही, परंतु पर्यावरणपूरक विसर्जनाच्या अटींचे पालन करणे अनिवार्य आहे. हे मुद्दे मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पीओपी गणेश मूर्ती विसर्जनाबाबतचे मुख्य निर्देश आणि नियम आहेत.